नाशिक निफाड तालुक्यातील नागापूर फाटा येथे नुकत्याच घडलेल्या दुर्दैवी अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांचा रोष उसळला आहे. मंगळवार एक जुलै सकाळी साडेदहा वाजता प्रांताधिकारी शशिकांत मंगळुरे यांच्या नेतृत्वाखाली पाच प्रमुख विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नागापूर चांदोरी परिसरातील ग्रामस्थांशी चर्चा केली. अपघात रोखण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. तसेच अपघातात मृत झालेल्या सिद्धी मंगेश लुंगसे हिच्या कुटुंबियांना अधिकाधिक भरपाई देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असेही त्यांनी स्पष्ट केले. संतप्त ग्रामस्थांचा आवाज. नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्यमार्ग आमच्या गावातून जातो, हे आमचं दुर्भाग्य, पण त्यामुळे जीव गमावणं आम्हाला मान्य नाही, अशा शब्दात ग्रामस्थांनी प्रशासनाला धारेवर धरलं. त्यांनी एकमुखी मागणी केली की स दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि सिद्धीच्या कुटुंबाला भरीव मदत मिळावी. गावकऱ्यांच्या रोषामुळे प्रशासन हललं असलं तरी उपाययोजना प्रत्यक्षात केव्हा राबवल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाशिक खबर साथी, सुदाम हळदे, नाशिक.
लेकरू गेलंय आता, पण आता दुसऱ्या लेकरांचा बळी जाता कामा नये. त्यांच्या शाळेची सोय करा, रस्त्याची काहीतरी सोय करा. परत असं लेकरू रडता कामा नये. एवढं फुलं असं परत कोणाचं हिसकून जाता कामा नये. आमचं आता एवढं सगळ्यांना मागणं आहे, बाकी काही मागणं नाही, पण लेकरांची सोय करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.